तुम्हाला काय वाटतं म्हणजे अ, पाटलांना मॅनेज करण्यात आलं, त्यांची फसवणूक झाली, ते मॅनेज झाले किंवा अ, त्यांच्या भोवती तसं वातावरण उभं करण्यात आलं किंवा आजूबाजूच्या व्यक्तींनी जो स्टँड घेतला त्यामध्ये ते वाहवत गेले. काय वाटतं नेमकं काय घडलं?
नाही, मी एक गोष्ट फार म्हणजे आत्मविश्वासानं सांगतो, ठासून सांगतो, जरांगे पाटलांच्या एवढा इमानदार नेता म्हणजे इमानदार आंदोलक मराठ्यांच्या इतिहासात नाही झाला आत्तापर्यंत.
हं. हं.
तो मॅनेज होणार नाही,
Hundred percent.
Hundred percent sure. तो माणूस कुठल्या दुसऱ्या मोहाला बळी पडणार नाही छोट्या मोठ्या. हां, त्यांना व्यक्तिगत काही दुसरी भीती वाटली असेल, त्यांच्या जी त्यांच्या जीवाचा प्राणाचा विचार काय आला असेल, किंवा कोणी धमकी दिली असेल, किंवा कोणी सांगितलं असेल असं असं होईल. फक्त त्यांचा एक प्रॉब्लेम काय आहे की त्यांना सरकार जे तिरक्या चाली चालते ना, हे त्यांना लक्षात येत नाही.
हं.
He is very genuine person, प्रामाणिक आहेत. घरदार सोडून दोन वर्ष महाराष्ट्राला फिरणं, एक ठेवणं मराठा समाजाला, ही ही सामान्य गोष्ट नव्हती, ती त्यांनी करून दाखवले. फक्त प्रॉब्लेम आहे काय, he doesn't know law, he doesn't know rule of the law, he doesn't know म्हणजे प्रोसेस प्रशासनातल्या ह्या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा हे सरकारमधले लोक घ्यायला लागलेले आहेत. आणि त्यांचं एक ड्रॉबॅक काय व्हायला की प्रत्येक वेळेस नेत्यांना राजकीय भाषेत उत्तर देणं, राजकारणाच्या उत्तर देणं फार स्ट्रॉंग आहेत ते, त्यांचे will power खूप मोठे आहे, मोठ्या मोठ्या लोकांना अंगावर घ्यायची ताकद आहे.
पण मग आता हं. हं.
पण माझ्यासारख्या अभ्यासकांचा किंवा एक आंदोलकाचा ज्याला कायदा करतो ह्याचं म्हणणं काय आहे, नेहमी मी त्यांना आम्ही आधी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की आपला Devendra Fadnavis आंची जात आपल्याला आरक्षण देणार नाही, ब्राह्मण म्हणून आपण त्यांना टीका करून आपल्याला आरक्षण मिळणार नाही. छगन भुजबळांना तो माळी म्हणून त्याच्यावर टार्गेट करून तो भुजबळ आहे त्याला आरतुरे बोलून आपल्याला आरक्षण मिळणार नाही. आपल्याला ह्यांना आदरानंच बोलावं लागणार आहे. आणि आपण ह्यांनी जे काय आर्ग्युमेंट ठेवतील, ह्यांनी जे काही प्रश्न समोर उपस्थित करते त्या प्रश्नाची उत्तरं देऊनच आपल्याला आरक्षण मिळणार आहे. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, त्या खुर्चीवर बसलेत म्हणून आपल्याला त्यांचा विरोधच करावा लागणार आहे. आमचा लढा हा खुर्चीच्या विरोध आहे. ज्या दिवशी Devendra Fadnavis खुर्ची सोडतील आम्ही Devendra Fadnavis आंना कशाला बोलू? पण Devendra Fadnavis आंना बोलताना तू राजकारणी आहेस, आरतुरे आहे, तू शिव्या देऊन मला राजकारण आरक्षण मिळणार नाही. हा, Devendra Fadnavis आंनी जर काय आर्ग्युमेंट ठेवलं की कसं देता येणार, ते देता कसं येईल हे सामा सांगावं लागणार आहे. आम्हाला वैचारिक लढाई लढाई लढावी लागणार आहे, कॉन्स्टिट्युशनल लढाई लढावी लागणार आहे. सगळ्या मराठ्याच्या नेत्याला गपगार करणारा माणूस Devendra Fadnavis आहेत. ह्या Devendra Fadnavis आंना त्या लेवलला जाऊन टॅकल करावं लागणार, आम्हाला आरक्षण मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.